आणि जिंदाबाद केल्यानंतर साधारणतः एक 40% लोकांचे फक्त हात वर आले, त्यामुळे मला काही समाधान वाटलं नाही. पुन्हा एकदा सांगतो, सर्वांना जिंदाबाद. खरं तर आजच्या आंदोलनाचा हा चौथा दिवस. आम्ही तुमच्यामध्ये नसलो तरी काय चाललंय रोज याची अपडेट आम्ही घेत असतो. कोण नाचतो, कोण गाणी बोलतो, कोण थकल्यानंतर झोपतो, कोण जेवतो, हे सर्व आम्ही बघत होतो. आणि खरं तर अगोदरच भेटायला येणार होतो, परंतु तुम्हाला लक्षात आलं असेल की तुमच्या सुद्धा बाराम भाऊ असतील, राजेश भाऊ असतील, दशरथ भाऊ असतील, हे 2 दिवस तुमच्यामध्ये नव्हते. कारण एका महत्वाच्या नियोजनासाठी उसगावला भाऊंसोबत आम्ही सर्वजण बसलो होतो आणि काल ते संपल्यानंतर बालाभाऊ वगैरे पुन्हा या ठिकाणी आले. परंतु हा किल्ला लढवायला या ठिकाणी बसलेली जी काही संपूर्ण टीम आहे, म्हणजे मोतीराम भाऊ असेल, सुनील भाऊ आहे, गुरुनाथ भाऊ आहे, आशाबाई या ठिकाणी बसलेली, तानाजी पासून ही सर्व टीम या ठिकाणी जी बसले ही या लढाईचं नेतृत्व करत होती. आजचा चौथा दिवस, बरोबर? 4 दिवसात काय फरक पडलाय का? तर कालच्या दिवसामध्ये फॉरेस्टकडे जाऊन तुम्ही जे काही फाईल जमा झाल्या नव्हत्या त्या तुम्ही त्यांच्या कार्यालयातून आणून जमा केल्या का नाही या ठिकाणी? म्हणजे आपण एक एक टप्पा पुढे चाललोय. तुमच्याच जिल्ह्यामध्ये एक आंदोलन झालं जे ठाणा तालुक्यामध्ये, ते किती दिवस चाललं तुम्हाला माहिती आहे? किती दिवस चाललं होतं? 13 दिवस. आपल्या 13वं कधी करतात? तसं ठाण्याला 13वं जेव्हा झालं त्या वेळेला सर्वांना वनपट्टे देण्यात आले. संपूर्ण ठाणे जिल्ह्याचे जे सर्व कार्यकर्ते होते ते सुद्धा पालघरच्या लोकांना मदत करायला आले. त्यांनी असं नाही सांगितलं की पालघरचं आंदोलन आहे ना, जाऊ द्यात, आपला काय संबंध. परंतु पालघर जिल्ह्याच्या आंदोलनामध्ये ठाणे जिल्ह्यातले सर्वच कार्यकर्ते अनेक जण काही 2-2 3-3 दिवस वस्तीला सुद्धा राहिले. आणि त्या ठिकाणच्या लढाई जी आहे ती त्या संघटनेच्या सभासदांची नसून ती आमची पण आहे, अशा पद्धतीची मानसिकता देऊन त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते त्या पालघरच्या आंदोलनामध्ये आले आणि तिथलं सुरू झालेलं आंदोलन बरोबर दसऱ्याच्या दिवशी संपलं. ही लढाई दसऱ्याच्या दिवशी आपण त्या ठिकाणी जिंकलो. आता तुम्ही भिवंडी आणि शहापूर असे 2 तालुक्यांचं हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. मला वाटतं एक एक प्रांतवाईज पुढचा टप्पा वेगळा असेल. आणि या आंदोलनामध्ये हा चौथा दिवस जरी असला तरी मला कल्पना आहे की तुमच्यापैकी कोणीही थकलेलं नाही. थकलात का? आता या ठिकाणी चांगला मंडप घातला. आमचा पालघरचं आंदोलन सुरू होतं ना, तिथं थोडाच मंडप होता ना, लोक एवढी असेल की हिशोबाच्या बाहेर. आणि मग त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की आम्ही पावसात बसलो काय, आम्ही उन्हात बसलो काय, आमच्या कलरमध्ये जराही फरक पडत नाही. पडतो का? कारण तो ओरिजिनल आहे, लक्षात घ्या. फाउंडेशन वाला कलर नसल्यामुळे आम्ही उन्हात बसू, तानात बसू, पावसात बसू, आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. परंतु जे आम्ही ठरवून आलो वन हक्काच्या संदर्भामध्ये जी आमची लढाई सुरू आहे, ही लढाई जोपर्यंत आम्ही जिंकत नाही तोपर्यंत हटणार नाही, हा ठाम निर्धार करून या ठिकाणी आपण येऊन बसलो. काल अशोक भाऊ, बाळाराम भाऊ सोबत असताना फॉरेस्टचे फोन येत होते, अनेक अधिकाऱ्यांचे फोन येत होते. त्यावेळेला अशोक भाऊ असेल, बाला भाऊ असेल, आपले कार्यकर्ते त्यांना सांगत होते की आम्ही आंदोलनामध्ये नाही आहोत, त्या ठिकाणी असलेल्या आमच्या कार्यकर्त्यांशी बोला, आमच्याशी कोणी बोलू नका, ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आणि म्हणून ठाण्याचं आंदोलन असेल, पालघरचं आंदोलन असेल आणि तुम्ही केलेलं हे जे काही आंदोलन आहे, हे आंदोलन तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेरणा देणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा रस्त्यावर उतरता, रस्त्यावर लढाई लढता, रस्त्यावरची लढाई जिंकता, त्यावेळेला आम्हाला सुद्धा त्याच्यातून एक वेगळी ताकद निर्माण होते. आमच्यापैकी या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंगामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते, लक्षात. 2006 ला कायदा केला, 2008 ला नियम झाले. आता कुठलं वर्ष चालू आहे? 25. आपल्या जागेवर जर शेठ लोक असते तर ह्या कायद्याची अंमलबजावणी कधी झाली असती सांगा? 2008 ला नियम आले, 2010 ला हा विषय संपलेला असता. कारण आपण लढाई लढतो परंतु आपल्याकडे गांधीजी नाहीत, लक्षात घ्या. आणि यांचं, या अधिकाऱ्यांचं सर्वांचं प्रेम हे गांधीजीवर आहे. त्यामुळे जो गांधीजी येईल त्याचं पहिलं काम आणि आपल्याकडे बघायला त्यांना वेळ नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण ठरवले की आर या पारची एकदा लढाई लढून जाऊ. जर अधिकाऱ्यांना वाटत असेल, जर सरकारला वाटत असेल की हे लोक येतात, मोर्चा करतात, एकदा लिहून दिलं की निघून जातात, नाही चालणार. आम्ही ठाम निर्धार करून आलो की जोपर्यंत 7/12 वनपट्टा आमच्या हातामध्ये प्रोसेस होत नाही किंवा हातात मिळत नाही, तोपर्यंत आम्ही उठणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार तुम्ही सर्वांनी केलाय, लक्षात घ्या. चौथा दिवस आहे, म्हणजे मला माहिती नाही की चौथ्या दिवसामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, काही जात असतील त्यांच्या बदल्यावर दुसरी येत असतील, परंतु एकदा ठरवलेली ही लढाई, ही लढाई कधी आपण हारणार नाही. आणि म्हणून तुम्ही फक्त शहापूर आणि भिवंडी तालुका असं समजू नका. जर गरज वाटली की ही लढाई तीव्र करायची आहे तर संपूर्ण पालघर जिल्हा तुमच्या मदतीसाठी येईल हे सांगायला मी या ठिकाणी आलो, लक्षात. म्हणजे तुम्ही इथे बसला तेवढे जण या लढाईमध्ये नाही आहे. ज्या दिवशी आम्हाला सांगितलं जाईल की आम्हाला भिवंडी तालुक्याला आणि शहापूर तालुक्याला पालघर जिल्ह्याची आवश्यकता आहे, त्या वेळेला तुमच्यापेक्षा जास्त लोक ही पालघर जिल्ह्यातून या ठिकाणी येतील आणि तुमच्या बरोबर संघर्ष करतील. मग प्रांत ऑफिस असेल, फॉरेस्ट अधिकारी असतील, ज्यांना तुम्ही कालच्या काल लुलं करून टाकलंय, तुम्हाला माहिती आहे ना का, जेव्हा मांजर उंदराला पकडते त्यावेळेला लगेच मारते का? काय करते ती? त्याच्याबरोबर खेळते ना, इकड थापड मार, तिकडून थापड मार, असं तुम्ही गेले 4 दिवस करता, याला थापड मार, याला थापड मार, असं करून फॉरेस्टला काल घायल केला आणि अनेक जण फोन करत होते. एक एक प्रोसेस, एक एक टप्प्याने आपण या ठिकाणी जाऊया. जर सरकार आपलं परीक्षा बघणार असेल तर आपण सुद्धा जिद्दीला पेटलोय, लक्षात घ्या. की ज्या पद्धतीनं आमची परीक्षा कोणी बघणार असेल तर आम्ही सुद्धा तयारीनिशी आलो या ठिकाणी. हा संघर्ष नाही, लक्षात घ्या. हा मोर्चा नाही हे सुद्धा लक्षात घ्या. हा सत्याग्रह नाही हे सुद्धा लक्षात घ्या. हे एक युद्ध आहे, हे एक लढाई आहे. ही लढाई लढण्यासाठी या ठिकाणी आम्ही बसलोय आणि जोपर्यंत ही लढाई आम्ही जिंकत नाही तोपर्यंत या ठिकाणी हटणार नाही सांगायला या ठिकाणी. आणि म्हणून तुम्ही ज्या ताकदीनं, ज्या हिमतीनं या ठिकाणी बसलात, ज्या जिद्दीनं तुम्ही या ठिकाणी बसलात, त्या वेळेला अधिकाऱ्यांना लक्षात आलं की यांना कुठली थाप देऊन चालणार नाही हे ठरवून आले. आणि एकदा का संघटनेने ठरवलं तर एक दिवस नाही, 13-13 दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक केला आम्ही ठाण्याला, पण हटलो नाही. आता तो उन्हाळा आहे, पण मी ठाण्याच्या आंदोलनामध्ये गेलो होतो आणि वरून धो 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 पाऊस पडत होता, चटई टाकल्या होत्या, सतरंजा टाकल्या होत्या, त्याच्या खालून पाणी सर्व वाहत होतं, झोपायला जागा नव्हती. रात्र रात्रभर तुमच्यासारख्या माझ्या महिला भगिनी बसून होत्या आणि सांगत होत्या की जोपर्यंत वनपट्टा हातात मिळणार नाही तोपर्यंत हटणार नाही. मग पावसालाही परीक्षा बघू द्या, सरकारलाही परीक्षा बघू द्या, आम्ही आमची हिंमत सोडणार नाही. आणि शेवटी वनपट्टा हातात घेतला 13व्या दिवशी, म्हणजे सरकारचं अधिकाऱ्यांचं 13वं त्या दिवशी केलं आणि वनपट्टा हातात घेऊन आपली लोक त्या ठाण्यावरून निघाली. मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची, की संघटना नसेल तर काय होऊ शकतं लक्षात घ्या. आणि म्हणून संघटनेची गरज आहे. संघटना मजबूत झाली पाहिजे यासाठी तुमच्यापैकी प्रत्येक जण प्रयत्न करतो आपल्या तरुणांना, आपल्या मुलांना या लढाईमध्ये उतरवा. त्यांना कळू द्या का आई वडील दिवसभर कसे उपाशी तापाशी उन्हामध्ये बसतात. त्यांना असं वाटतं की हे गेले का सोपाच आहे, तिकडे तयारच असतो सगळं. तसं नाही, त्यांना कळू द्या की कशा पद्धतीने उपाशी तापाशी आई वडील बसतात. उन्हाची पर्वा नाही, झोपायला जागा आहे का माहिती नाही, 4-4 5-5 दिवस आंघोळ केली नाही. आणि मला वाटतं की आंघोळ करूच नये. एकदा कार्यालयात घुसल्यानंतर त्यांना वाटलं पाहिजे की आपण बाहेर गेलं पाहिजे, कारण वास त्यांना घेता नाही आला. आणि म्हणून ही लढाई तुम्ही जिंकणार हे मला ठाम विश्वास आहे. आणि म्हणून या ठिकाणी बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन की तुम्ही ज्या लढाईचं नेतृत्व करताय, तुम्ही ज्या लढाईची सुरुवात केली आणि ही सुरुवात केल्यानंतर ही लढाई तुम्ही जिंकणार आहात. आणि मला एक अभिमान वाटतो सांगायला का जे जे कार्यकर्ते या आंदोलनाचा निर्णय घेतील किंवा या आंदोलनाचं नेतृत्व करतील, ज्यांना ज्यांना वनपट्टा मिळेल त्यांची मुलं सुद्धा तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही, लक्षात घ्या. एवढं चांगलं काम हे संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. देश इंग्रजांच्या गुलामीमध्ये होता, हा देश स्वातंत्र्य झाला आणि देश स्वातंत्र्य झाल्यानंतर स्वातंत्र्यवीरांना विचारलं जायचं की हा स्वातंत्र्य कशासाठी, आणि त्या वेळेला ते स्वातंत्र्यवीर सांगायचे की ज्या वेळेला आम्हाला मरण आलं तरी चालेल, आमचा संसार उद्ध्वस्त झाला तरी चालेल, आम्ही या जगात नसलो तरी चालेल, परंतु देश स्वातंत्र्य झाला पाहिजे. आणि तो जर देश स्वातंत्र्य झाला तर रांगेतल्या शेवटच्या माणसाच्या डोळ्यातले अश्रू पुसले जातील. देशाच्या स्वातंत्र्याला 77 वर्ष झाली, बरोबर ना सुनील भाऊ? आज सुद्धा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं. आम्ही काय कोणाच्या गुलामीत नाही आहोत. या देशामध्ये सरकार आमचं आहे, या देशाचे मालक आम्ही आहोत, आणि तरी सुद्धा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं. याच्यासारखी शोकांतिका कुठली. आणि म्हणून संघटना मजबूत झाली पाहिजे, लक्षात घ्या. संघटना मजबूत नसेल तर आपल्याला त्या कुठे फेकून देतील ही लोक, आपल्याला लाठ्या चालवतील, आपल्याला आंदोलन करून देणार नाही. आणि म्हणून तुम्ही ज्या जिद्दीने या ठिकाणी बसला आणि सांगितलं सरकारला, सांगितलं कलेक्टरला, सांगितलं इथल्या प्रांतांना की जोपर्यंत आमच्या मनासारखं होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, ही जिद्द जी तुम्ही ठेवली. आणि म्हणून भाऊंना फोन येत आहेत, भाऊ त्यांना सांगतायत की ते आंदोलन संघटनेचं सुरू आहे, माझी तब्येत बरी नसल्यामुळे तुम्ही तिथल्या कार्यकर्त्यांशी बोला. जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत या ठिकाणी पाऊल काढणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार तुम्ही केला. मी पुन्हा सांगतो तुम्हाला की आम्ही जरी आंदोलनात नसलो तरी काय चाललंय, सुनील भाऊ गाणी बोलतो की भाषण करतो, सागर काय करतो, तानाजी काय करतो, आशाबाई काय करते, यांच्यापैकी प्रत्येकाची ऍक्टिव्हिटी आम्ही बघत असतो. परवा वसई तालुक्याच्या ग्रुपवर एक मेसेज पडला की भिवंडीमध्ये आपल्या संघटनेचं आंदोलन सुरू आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी गेलं पाहिजे, आपल्याला काहीतरी शिकता येईल, लक्षात घ्या. आणि म्हणून वसईचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी भेट द्यायला आले. त्यांना वाटत होतं का या ठिकाणी संघर्ष करत असलेला माणूस हा माझा भाऊ आहे, ही माझी बहीण आहे आणि त्यांच्या लढाईमध्ये सहभागी होणं हे सुद्धा माझं काम आहे. आणि म्हणून तुमच्या लढाईमध्ये पालघर जिल्हा सुद्धा सहभागी आहे. तुम्ही सुरू केलेली लढाई जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि म्हणून ज्याचं या लढाईचं नेतृत्व करणारे मग बालाभाऊ असतील, अशोक भाऊ असतील, ही सर्व जिल्ह्याची टीम आहे, तालुक्याची टीम आहे, हे तुमच्या बरोबर सुद्धा खांद्याला खांदा लावून लढाई लढत आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं आहात या ठिकाणी, ज्या ताकदीनं, ज्या जिद्दीनं, ज्या रागानं या ठिकाणी बसलात, तीच ताकद या कार्यकर्त्यांना त्याची प्रेरणा मिळते. आणि म्हणून अतिशय चांगली लढाई तुम्ही लढत आहात, लक्षात घ्या. मला खूप बोलायला लागतं आणि तुमच्या समोर रोज अशी भाषणं तुम्ही ऐकत असाल, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन जाता जाता की मला बोलायला लागतं म्हणून असंच एक कीर्तन सुरू असतं आणि माझ्यासारखा कीर्तनकार जो आहे तो कीर्तन करत असतो आणि त्याला काही थांबायची येत नसते. लोक एक तास, एक तास होतो, 2 तास होतो, 3 तास होतात, लोक कंटाळतात का हा काही थांबायचं नाव घेत नाही. आणि मागचे काही जे पुरुष मंडळी आहेत ते एक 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 एक, कोण तंबाखीच्या नावाने, कोण बाकीच्या कुठल्या नावाने एक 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 जातो. 4 तास होतात तरी माझं काही कीर्तन थांबायचं नाव नसतं. काही महिला उठून जातात. 5 तास झाल्यानंतर सगळे सगळे जातात, कोणच थांबायला तयार नसतं. एकच जण बिचारा या भाऊंसारखा बसलेला असतो, एक पण थांबत नाही. आणि माझ्यासारखा जो कीर्तनकार असतो तो सांगतो की काय मला वाईट नाही वाटलं, गेले ना सगळे, जाऊ दे, तू एकटा माझ्या समोर बसलास, माझं कीर्तन संपूर्ण तू ऐकलंस आणि माझं कीर्तन तुला पटलं, या गोष्टीचं मला खूप चांगलं वाटलं. बाकी गेले जाऊ दे, त्यांना नाही पटलं. आता माझा समज असतो असा की माझं कीर्तन त्या भाऊला पटलं आणि म्हणून सगळे गेले तर जाऊ द्या, तुम्ही एकटे बसलात, माझं एकट्याचं तुम्ही ऐकून घेतलं, तुम्हाला पटलं, त्यासाठी मी मनापासून तुझे आभार मानतो. त्यावेळेला तो भाऊ मला असं सांगतो की मी पण गेला असतो, पण जिथं उभं राहून तुम्ही भाषण करताय, कीर्तन करताय, तिथली चटई माझी आहे, त्यामुळे मला या ठिकाणी मजबुरीत थांबावं लागलं, लक्षात घ्या. आणि म्हणून ती वेळ मी येऊ देणार नाही. मी पुन्हा तुम्हाला मनापासून या आंदोलनासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जिंदाबाद सर्वांना.